म्हणजे धान्य कोठार, इथे धान्य साठवले जात असे. आपल्याला दिसतं त्या केव्स. स्वराज्य जिथून सुरू झालं आहे ते आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म झालेला.
छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे एका ऐतिहासिक ठिकाणी. तुम्ही याला आपल्या स्वराज्याचं उगमस्थान किंवा स्वराज्याचं स्वराज्य जिथून सुरू झालं आहे ते आपण बोलू शकता. आपण आलो आहे आज शिवनेरीला. शिवनेरी किल्ल्याची हाईट तीन हजार आठशे फीट आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल, माळशेज मार्गे वरती आलेलो जुन्नर साईडला, तुम्ही पुण्या साईडहून पण इकडे येऊ शकता. डायरेक्ट तुम्हाला पार्किंगची सोय जी शिवनेरीच्या गडाच्या एकदम पायथ्याशी येते, तुम्ही त्या गाड्या पार्क करू शकता. कार एंट्रीसाठी पन्नास रुपये फी आहे आणि बाईकसाठी वीस रुपये फीज आहे. तुम्ही ते पे केल्यावर वर येऊ शकता. शिवनेरी फोर्टवर यायला दोन रस्ते आहेत. एक जो सिम्पल रस्ता जो आपण शिडीने येतोय आणि एक दुसरा रस्ता आहे साखळी रस्ता. हा थोडा अवघड आहे, तरी तुमच्यासोबत कोण गाईड असेल तर त्या रस्त्याने येऊ शकता. आणि इथे सुरुवात होते आपल्या पहिल्या दरवाजापासून. तर खालून पहिल्या आल्यावरती आपल्याला सर्वात पहिले प्रथम दिसतो तो महादरवाजा. बघू शकता तुम्ही, हा पूर्ण बेसॉल्ट खडकापासून बांधलेला आहे. इथे आल्यावर दोन मावळ्यांना साठी इथे जागा बनवलेली आहे. सेम इथे आल्यावर इथे वरती शिड्या आहेत जिथून आपण वर जाऊ शकतो. बघू शकता इथून पूर्ण हा व्ह्यू आहे. ते वर आल्यावर आपण बघू शकता टेहळणीसाठी या बुरुजाचा उपयोग होत असेल. स्वराज्याच्या काळात कल्याण बंदर ते वर येण्यासाठी जुन्नर येथे किंवा पुढे हा एक जुना व्यापारी मार्ग होता. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी बहुतेक हा किल्ला बांधला असावा. दोन शिड्या आहेत, या सिम्पलवाल्या आहेत, काही या थोड्याशा झिजलेल्या आहेत. खालच्या कातळात कोरलेल्या पायऱ्यावरून थोडासा वरती आल्यावर आपल्याला दिसतो हत्ती दरवाजा. हा सर्वात मोठा दरवाजा इकडे.
बघू शकता इथेही दोन मावळ्यांना उभं राहण्यासाठी सोय केलेली आहे. दरवाजातून ते वर आल्यावर इथे आपल्याला दिसतात दोन पाण्याचे टाके. एकूण चार टाके आहेत, त्या साईडला दोन आहेत, हा तिसरा आणि हा एक चौथा. चार पाण्याचे टाके, पाण्याची सोय उत्तम प्रकारे केलेली आहे इथे. आता थोडं पाणी गढूळ आहे. दरवाजातून वरच आल्यावर आपण असं वर गेलो, इथे चार पाण्याचे टाके दिसले ते आणि इथेच खाली दोन रस्ते जातात. हा रस्ता जातो शिवाजी महाराज जन्मस्थळाच्या जागी आणि हा रस्ता जातो शिवाई मंदिराकडे. तर आपण पहिले शिवाई मंदिराकडे जाऊ. जातानाच इथे गुहेसारखं काहीतरी बनवलेलं आहे. याचं नक्की आयडिया तर नाही माहीत मला, पण तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. मंदिराकडे जायला एक प्रवेशद्वार दिसतो आपल्याला. इथून आत गेल्यावर पुढेच आहे शिवाई देवीचं मंदिर. मंदिराजवळ आल्यावर आपल्याला इथे दिसतो एक स्तंभ. आणि हे मंदिर आयताकृती आहे. शिवाई मंदिराच्या खालीच येऊन आपल्याला दिसतं त्या केव्स. या मिस करू नका, बघण्यासारख्यात ह्या पण. एका गुहेमध्ये बौद्ध धर्माचे स्तूप आहे. या गुफेच्या बाजूलाच अजून एक गुफा आहे. इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ही शेवटची गुफा आहे. बघू शकता इथून पूर्ण शिवाई मंदिरपर्यंत या दगडात गुफा कोरलेल्या आहेत. शिवाई मंदिराच्या इथून आल्यावर थोडंच पुढे आल्यावर इथे वरती जायला रस्ता आहे. थोड्याच शिड्या वर चालून आल्यावर आपल्याला लागतो मेना दरवाजा. याची रचना जवळजवळ सेमच आहे. दोन द्वार यासाठी इथे कक्ष आहेत साईडला जायला. इथून वर आल्यावर आपल्याला दिसतो अंबरखाना म्हणजे धान्य कोठार. इथे धान्य साठवले जात असे. आता थोडंसं पडक्या अवस्थेत आहे. आता तुम्हाला याचा आतून दाखवतो. इथून वर जायला शिड्या पण दिसत आहेत, आपण वर पण जाऊन बघू.
हां, तर हे खोदलेले खड्डे किंवा आतमध्ये सूर्यप्रकाश जाण्यासाठी बनवलेले खड्डे. लढाईच्या काळात धान्य साठवायला एकदम चांगलं बनवलेलं आहे. आणि वरती प्रकाशासाठी कोरलेलं आहे. ते वर आल्यावर पुढे चालता चालता इथेही टाके दिसत आहेत. पाण्याची एकदम उत्तम सोय केलेली आहे या गडावरती, कधीच कमतरता जाणवणार नाही ते. खालून जे दोन स्तंभ किंवा मिनार दिसतात ते हे आहे, हे मस्जिद आहे. आणि आपण पोचलो आहे त्या ठिकाणी जिथे आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म झालेला. ही इमारतीची मागची साईड आहे. इमारत दोन मजल्याची आहे, ज्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म झालेला. फर्स्ट फ्लोअरमध्ये एक रूम आहे मोठी, त्यामुळे त्यामधून आपल्याला पूर्ण जुन्नर शहराचे मनमोहक दृश्य दिसते. इमारतीच्या बाजूलाच एक टाके आहे. या टाकेचं नाव बदामी टाके आहे. याचा आकार बदामासारखा आहे, त्यामुळे कदाचित याला बदामी टाके म्हणत असतील. इमारतीच्या बाजूच्या साईडला म्हणजे बदामी टाक्याच्या ऑपोजिट साईडला शिवाजी महाराजांचं एक मंदिर आहे. हे आताच्या काळात बांधलं आहे. मूर्तीच्या उजव्याच बाजूला महाराजांची एक फोटो फ्रेम आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदू प्रतिपालक श्री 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 स्वराज्य रक्षक छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर महापराक्रमी महातेजस्वी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्र वीर मुघल संहारक रणमर्द विद्वान धर्मवीर कुलाधिपती कर्मवीर कुलाधिपती श्री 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 धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. कोंढाणा लढवय्या सुभेदार तानाजी मालुसरे यांचा पावनखिंड लढवय्या बाजीप्रभू देशपांडे यांचा पुरंदर लढवय्या मुरारबाजी देशपांडे यांचा बांदल सेने की बांदल सेने की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की पवन पुत्र श्री हनुमान की प्रभु श्री रामचंद्र की भारत माता की जय. जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. नमो पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मंडळींनो, तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.